मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उद्या हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूरमध्ये सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला मंत्री गुलाबराव पाटील आणि हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्यासह शिवसेनेचे नेते उपस्थित राहणार आहेत. या सभेच्या तयारीचा घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी माधव दिपकेंनी.
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्र दौरा करीत आहेत. एकनाथ शिंदे यांची उद्या हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथे सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आपण माझ्या मागे बघू शकता, मी सध्या सभास्थळी उभा आहे आणि या ठिकाणी सभेची तयारी आपण या ठिकाणी बघू शकत आहात. कालपासून या सभेची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. मॅट टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे आणि अनेक ठिकाणी या ठिकाणी कामगार जे ते या सभेची तयारी करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होणारी हिंगोलीतली सभा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दौऱ्यामध्ये छत्रपती संभाजीनगर यासह धाराशिव आणि परभणी या ठिकाणी सुद्धा सभा घेणार होते, परंतु ह्या सभा रद्द करण्यात आलेल्या आहेत, कारण याच काळामध्ये जे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिक जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. त्यामुळं ह्या सभा रद्द करण्यात आल्या असल्या तरी मात्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हिंगोलीतली होणारी ही सभा घेण्यावर ठाम होते आणि त्यानंतर हीच तयारी आपल्या ठिकाणी पाहायला मिळते. 32 बाय 52 फूट लांबी रुंदी असलेला आणि 7 फूट उंच असलेला स्टेज या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे. या स्टेजचे निर्मितीचं काम आता या ठिकाणी युद्धपातळीवर आपल्याला पाहायला मिळते. या होणाऱ्या या सभेला मुख्यमंत्री जे ते उद्या दुपारी साधारणतः 1 वाजता हेलिकॉप्टरने या सभास्थळी जवळ असलेला एक हेलिपॅड तयार करण्यात आले, त्या ठिकाणी दाखल होतील आणि त्यानंतर सभास्थळी पोहोचतील. या सभेसाठी जे ते हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यासह शिवसेनेचे बडे नेते उपस्थित राहणार आहेत. खरं म्हणजे या सभेमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार, कुणावर टीकास्त्र करणार, कसा शिवसैनिकांशी संवाद साधणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन आकाश माधव दिपके, ABP Majha, Akhada Balapur, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.